घेत आहोत. या शनिवारला आपल्याला बालसभा घ्यायची आहे आणि बालसभेचा विषय हा असणार आहे की मी वाचलेले पुस्तक, त्या पुस्तकावर तुम्हाला प्रतिक्रिया द्यायची आहे. त्या पुस्तकाचं नाव, त्याचे लेखक, त्या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे, तर त्या मी वाचलेले पुस्तक या विषयावर तुम्हाला इथं भाषण करायचं आहे किंवा सांगायचं आहे. तद्वतच लहान गटासाठी आपण सांगितलेलं आहे की
हारार्पण प्रतिमेचे हारार्पण करावे.
सावित्री माता फुले की, सावित्री माता फुले की.
आजच्या आनंददायी बालसभेची बालसभा सुरुवात करण्यासाठी इयत्ता आठवीच्या मुली स्वागत गीत घेऊन येत आहे.
कार्यक्रम सुरू होण्याच्या तत्पूर्वी आदरणीय प्रदीप राऊत सर हे आपल्याला थोडंसं वाचनाचे महत्त्व या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मी विनंती करतो आदरणीय राऊत सरांना, त्यांनी वाचनाचे महत्त्व या विषयावर थोडक्यात या या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि मग रीतसर आपले बालसभा मुलांची सुरू होईल.
विद्येची आराध्य दैवत माता सावित्री. आजची बालसभा, बालसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षकवृंद, या ठिकाणी आपली बालसभा संपन्न होत आहे. आणि आजचा विषय जो आहे तो आहे वाचनाचे महत्त्व, जीवनात वाचनाचे स्थान.
आता आपण खेड्यात राहणारे मुलं आपण वाचतो, शालेय पुस्तकं वाचतो, म्हणजे आपलं मराठी असेल, हिंदी असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, हे आपण वाचतो. आणि प्रथम आपल्याला हे एक समजून घेतलं पाहिजे की आपण वाचतो कशाला, वाचन कशासाठी करावं. तर बऱ्याच जणांना आवड असते वाचनाची, म्हणजे वाचनातून आपलं मनोरंजन होते आणि वाचन केल्यानंतर खूप सारं ज्ञान आपल्याला मिळते, माहिती मिळते. पण आपण
शिल्पकार महापती दादाभाई नौरोजी यांचा जन्म 30 जून 1825 रोजी झाला. त्यांना गणित हा विषय खूप आवडायचा आणि त्यांचा मृत्यू 30 जून 1917 रोजी झाला.
ठेवणे हा गुन्हा आहे हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब अनेक थोर पुरुष आणि अनेक थोर पुरुष हे वाचनामुळेच महान बनलेले आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. यानंतर
बारदेन सरांनी मला चला गोष्टी ऐकूया या नावाचे पुस्तक दिले आहे. त्या पुस्तकातून मला नवीन नवीन गोष्टी व नवीन नवीन माहिती मिळते. त्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीचे नाव काळाचा महिमा हे नाव आहे. काळ बदलतो तर लोक बदलतात, लोक बदलतात तर नियमसुद्धा बदलतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
वाचन हे आपल्या जीवनाचे एक भाग आहे. वाचन केल्याने आपल्या आपल्या ज्ञानात भर पडतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
कुठं काय घडले हे सर्व कळते. वाचनामुळे आपण एका ठिकाणी बसून सर्व जग फिरू शकतो. वाचनामुळे आपल्याला ज्ञान मिळते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
पुस्तकाचे नाव माझ्या मुलानं शिवाजी व्हावं. पुस्तकाचे लेखक कामराज चाळक. शिवाजी राजे भोसले व जिजाऊंच्या संस्कारामुळे जगातील एक इतिहासात एक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज घडले. शहाजीराजे स्वतः आघाडीवर राहून लढाया जिंकत असत. सैन्यांना ते पाठवून ते स्थिर राहत नव्हते. एवढे बोलून माझी भाषण.
होते. आजूबाजूच्या जगातील माहिती मिळते. वाचल्यामुळे आपण ज्ञान प्राप्त करतो. एवढे बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय भारत.
आज मी तुम्हाला वाचनाचे महत्त्व याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडतो. आसपासच्या जगातील माहिती होते. जो माणूस शिकत नाही त्यांची सगळीकडून फसवणूक होते. सामाजिक जगातील लोकांच्या वागण्याची कला पुस्तकातून प्राप्त होते. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव यशस्वी शिवाजी गुरव, वर्ग सहावा. मी श्यामची आई हे पुस्तक वाचलेलं आहे. ते साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. वाचल्यामुळे आपण सुशिक्षित होतो. समाजातील सर्वच शहरांमध्ये लोकांशी वागण्याची कला वाचनाने
अवगत होते.
अवगत होते. एवढे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
वाचनामुळे आपण ज्ञान संपादन करतो. दोन, यामुळे आपले शब्दसंग्रह आणि भाषा कौशल्य सुधारते. तीन, वाचन आपल्याला आपल्या सभोवतालचं जग अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. चार, यामुळे आपली कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता वाढते. पाच, विविध विषयांवर ज्ञान मिळवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
Very good.
माझे नाव जिजाऊंचे चरित्र. पुस्तकामुळे आपले स्नायू वाढतात. पुस्तकामध्ये नवीन गोष्टी असतात. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी पौष पौर्णिमाला झाला.
मी वाचलेले पुस्तक मला वाचायला खूप आवडते. मी वाचन हा माझा छंद आहे. एक यशस्वी व्यक्तीच्या मागे पुस्तकांचा
खूप महत्त्व आहे.
वाचन केल्याने माणूस मोठा होऊ शकतो.
सर्वाधिक प्रिय असण्य पुस्तकाचे नाव अग्निपंख. हे पुस्तक APJ Abdul Kalam यांनी लिहिलेले आहे. हे अग्निपंख हे पुस्तक डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आत्मकथा आहे.
शाबास शाबास शाबास.
2 दिवस झाले एक पुस्तक वाचत आहे. त्या पुस्तकाचे नाव युआन शांग आहे. युआन शांग हा एक
चीनी प्रवासी.
चीनी प्रवासी आहे. हा प्रवासी भारतात आला आहे. तो
शाबाश.
बौद्ध कादंबऱ्या व पुस्तके घ्यायला आला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो आणि
Very good, very good. चांगला प्रयत्न.
मधून खूप काही कळते. वाचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचनामधून एकच नारा दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. प्रगती करू शकत नाही. आपले शिक्षक आपल्याला एकच सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवसभर रातभर अभ्यास करत होते, कारण की आता बघा ते किती मोठे महान माणूस आहेत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
टाळ्या, शाबाश.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विषय काय आपला? मी वाचलेले पुस्तक. मग मी एखादं पुस्तक वाचलं आहे तर मला त्या पुस्तकाचं नाव माहिती असेल. मग सुरुवातीला आपण स्वतःचं नाव सांगू शकतो. त्याच्यानंतर मी कुठलं पुस्तक वाचलं ते सांगणे आहे. याच्यामध्ये पाठ करण्यासारखं काही आहे का? इकडे लक्ष द्या आधी. तुमचं नाव सांगायचं आहे तुम्हाला, याच्यात वाचण्यासारखं काही आहे का की तुमचं नाव तुम्हाला पाठ करावं लागणार आहे? नाही. तुम्ही एखादं पुस्तक वाचलेलं आहे, त्या पुस्तकाचं नाव पाठ करावं लागणार आहे का तुम्हाला? तर 50 पुस्तकं असतील, त्याची नावं सांगायचे तर पाठ करावं लागेल. एक पुस्तक आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, त्याचं नाव पाठ करण्याची गरज नाही, ते तुम्हाला सहज आठवतं. त्याच्यानंतर तुम्हाला त्या पुस्तकामध्ये काय आहे ते सांगणे आहे. पुस्तक जर तुम्ही वाचलं आहे तर तुम्हाला त्यातलं काही ना काहीतरी आठवतं, म्हणजे ते पाठ करण्याची तेही गरज नाही, है ना.
लेखक, लेखक.
पुस्तकाचे लेखक आहे, इव्हन आपल्या त्या पुस्तकावर चित्र कोणते हे सांगू शकतो आपण. म्हणजे पाठातलं त्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे हे नाही आठवलं, किमान चित्र काय आहे ते तर आठवते का नाही? चित्र आठवलं म्हणजे त्या पाठात काय आहे, त्या पुस्तकात काय आहे ते आठवतं. आणि याच्यासाठी पाठ करण्याची काहीच गरज नसते.
तुम्हाला फार मोठा फायदा होणार आहे. तुम्ही बघा, कोरोनाच्या काळामध्ये एक असं ते SCERT कडून एक पत्र आलं होतं निबंध स्पर्धेचं. मग बऱ्याच मुलांनी त्या निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतला. ते आपल्याला अपलोड करायचं होतं फेसबुकवर, जेवढे काही आपले सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत त्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला काय करायचं होतं, अपलोड करायचं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर अशा प्रकारचे बक्षीससुद्धा होते. आणि ज्या मुलांना बक्षीस नाही भेटलं त्या मुलांना डायरेक्ट SCERTचे संचालक आहेत मेन शिक्षण विभागाचे, त्यांच्या सहीचं प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं. त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. माझ्या शाळेला 6 तिथं जेव्हा होतं, आपली शाळा हीच आहे, तेव्हा 6 प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना मिळाले होते. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही या ठिकाणी तुमचे जे काही भाषणं होतील, 1 मिनिटाचा व्हिडिओ ऐका इकडे, ही सोपी गोष्ट नाही, याच्यामध्ये बक्षिसं आहेत. तुम्ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 मिनिटाचा व्हिडिओ 1 मिनिटापर्यंत आपण बोलू शकलो पाहिजे, एवढ्या प्रकारचं आपण काय करायचं, भाषण पाठ करायचं.
शिल्पकार महापती दादाभाई नौरोजी यांचा जन्म 30 जून 1825 रोजी झाला. त्यांना गणित हा विषय खूप आवडायचा आणि त्यांचा मृत्यू 30 जून 1917 रोजी झाला.
मी अध्यक्षांचे व उपाध्यक्षांचे व सर्व मित्र व मैत्रिणींचे आभार मानतो की त्यांनी बालसभा घडवून आणल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.